नमस्कार मित्रांनो, आज आपण कोपरगाव तालुक्यातील जवळके येथे लेअर अंडी फार्म बघणार आहोत भडांगे पाटील यांचा. तर चला मग.
समाधान नवनाथ भडांगे. आपला फार्म जवळ केलाय कोपरगाव संगमनेर हायवेला. तर काम सकाळी अर्धा पाऊण तास फीड टाकायला का राहतं. पाणी ऑटोमॅटिक सिस्टीम आहे. लेअर अंड्यावरला पक्षी आपला. संध्याकाळी अंडे गोळा करायला अर्धा पाऊण तास टाइम द्यावा लागतो. अंडे टाइम नसल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी पण गोळा करू शकता. याच्यावरती 3 दिवसाचे अंडे साचू शकते या जाळीवरती. सकाळी एकदा फीड टाकल्यानंतर <coughs> डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी फीड टाकायचं. पाणी इथं नेपाळला ऑटोमॅटिक सिस्टम आहे, पाणी आपोआप चालू राहतं. तिकडं टाकीमध्ये मेडिसिन टाकलेलं राहतं. मेडिसिनला सेपरेट काही टाकी असते, तिथं मेडिसिन टाकल्यानंतर मेडिसिनच्या टायमिंगमध्ये मेडिसिन संपून जातं इकडे मेडिसिनमध्ये पाईपलाईन मध्ये.